शिवसेनेच्या संघटनात्मक बळकटीसाठी आणि आगामी दिशा निश्चित करण्यासाठी पिताश्री लॉन्स हायवेजवळ आसनगाव येथे शिवसेनेच्या मेळाव्याप्रसंगी उपस्थित शिवसेना कार्यकर्त्यांना संबोधित करताना शिवसेना उपनेते निलेश सांबरे.
प्रत्येकाला सांगा, हा तालुका हा शिवसेनेला मानणारा तालुका आहे. इथला मतदार हा शिवसेनेला मानणारा तालुका आहे. तो इतर कुठल्याही पक्षाला कधी भीक घालत नाही. हा तालुका धर्मवीर आनंद दिघेंना मानणारा तालुका आहे, एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा तालुका आहे. इथला मतदार आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका आणि इतर मित्र पक्षांच्या मिटिंगलाही जाऊ नका. आमच्याकडं पोलीस रिपोर्ट येतो. इथे पालकमंत्री आपले शिंदे साहेब असल्याने कुठलाही पदाधिकारी कोणाच्या मिटिंगला गेला, तिथे काय डील होते, ताबडतोब संध्याकाळपर्यंत प्रकाश पाटील साहेबांनी मला पोहोचत असतात. पण कळकळीची विनंती आहे, जे थापा मारणारे आहेत त्यांच्या मागे जाऊ नका. कारण शिवसेना हा पक्ष पैशाने विकला जाणार नाही. पैशाने विकला जाणारे काय आहेत ते आम्ही, रंजनाताई किंवा हरीश पटके यांनी बघितलेले आहेत मागच्या या विधानसभा निवडणुकीला. त्यामुळे त्या काही लोकांनी पूर्वी तहसीलदार बसवले होते, मग ते तहसीलदार त्यांच्या बंगल्यावर जाऊन सांगायचे किंवा तालुका अध्यक्ष सांगेल तीच कामं करायचे. हे दिवस नाही झाले. शिंदे साहेबांनी चांगले तहसीलदार इथे बसवलेले आहेत, चांगला पोलीस इन्स्पेक्टर बसवलेले आहे, चांगले DySP साहेब बसवलेले आहेत. त्यामुळे कुठलीही काळजी करू नका. हा SP sir आहे, तेही शिंदे साहेबांनी बसवलेले आहेत आणि चांगली लोक, चांगले अधिकारी विदाऊट पैशांनी बसवलेले असल्यामुळं त्यांना समाजातील प्रत्येकाचं, गोरगरिबाचं काम करावं लागेल, हा विश्वास आपल्याला देतो. अजिबात रुसवे फुगवे लोक जे अभिलाषे देतील त्यांच्या मागे लागू नका. हा तालुका हा शिवसेना सोडून दुसरा कुठल्याही पक्षाला मानणारा तालुका नाहीये आणि तिथे शिवसेनेला उद्या 19-20 कमी पडलं तर जिजाऊ आपल्या बरोबर आहे, जिजाऊ ही शिवसेनेच्या बरोबरच आहे. त्यामुळे उगाच कोणी गैरसमज करू नका तर जिजाऊ वेगळी आणि शिवसेना वेगळी. ज्या दिवशी मी पक्ष प्रवेश केला, मी धनुष्यबाण हातात घेतला, त्या दिवशी जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्त्याने धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. आणि एवढंच आपल्याला सांगतो, मी शिंदे साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे उद्या काहीही गरज लागली तरी सुद्धा, आरोग्य असेल, शिक्षण असेल, कुठलीही गरज असेल तरी एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसैनिक म्हणून आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उभा असेल, हा आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा धेंडे साहेब आणि प्रकाशजी वेखंडे यांचं अभिनंदन करतो की खूप चांगल्या मेळाव्याचं त्यांनी आयोजन केलं आणि असे जर प्रत्येक तालुक्याला तालुका प्रमुख आणि जिल्ह्याला जिल्हा प्रमुख मिळाले तर माझं स्वप्न आहे की आज 60 ते 160 आपल्याला आमदार करायचे. हा वेळ काय दूर राहणार नाही, हा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.